म्हणजे ऍडमिशन झाल्यानंतर नक्की काय केलं पाहिजे? डायरेक्ट कॉलेजला गेलं पाहिजे? कॉलेज कधी सुरू होतं याची माहिती नक्की कशी होते मुलांचं मुलांकडे?
एक वेळ ऍडमिशन झाल्यानंतर आपण ज्या कॉलेजमध्ये ऍडमिशन घेतो तिथल्या वेबसाईटवरती लक्ष ठेवायचं. एक तर तिथूनच तुम्हाला फोन येतो किंवा मेसेज येतो आणि ते नाही आलं तर तुम्ही शांत राहायला नको आहे की you approach to the college. तर एक साधारणतः एक पहिला दिवस इंडक्शन प्रोग्राम डिक्लेअर केलेला असतो आणि माझं तर तुम्हाला सर्व विद्यार्थ्यांना, पालकांना एक सजेशन आहे, do not miss induction program, म्हणजे very first day of the engineering college. आणि पालकांनी जर हा, ऑफिशियल फर्स्ट डे, की काय होतं, पूर्ण कॉलेज काय आहे, तिथल्या अथॉरिटीज कोण आहेत, हे पहिल्या दिवसापासूनच तुम्हाला समजतं.
Official first.
आणि अजून एक दुसरं की ऍडमिशन घेतल्यानंतर विद्यार्थ्यांनी पहिलं लेक्चर मिस करायला आणि ते जर मिस केलं नाही तर तो विद्यार्थी पुढं जातो, नक्कीच पुढं जातो, कारण एक सवय लागते. पण आजकाल काय होतंय की इंडक्शन झाल्यानंतर आम्हाला अं, येण्याची व्यवस्था नाही, काहीतरी फंक्शन आहे, ते दोन तीन दिवसानंतर येतात. कदाचित पहिल्या दोन तीन दिवसामध्ये जास्त शिकवलं पण जात नाही, कारण इंडक्शनचे बरेच प्रोग्राम असतात. तरी पण एक विद्यार्थ्यांच्या मनामध्ये बिग क्वेश्चन मार्क असतो की काय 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 झालं आणि तो क्वेश्चन मार्कच त्यासाठी घातक ठरतो. आणि एक वेळ कॉन्फिडन्स डाऊन झाला पहिल्या वर्षामध्ये, काय झालंय, आपण मिस केलं आणि तो जर ट्रॅकवरती आला नाही, खूप चांगले मार्क्स मिळालेले, मेरिटमध्ये आहे, बेस्ट कॉलेज, बेस्ट ब्रँच आहे आणि पहिल्याच वर्षी फेल झाला, तर त्याचा काही उपयोगच नाही. त्यामुळं विद्यार्थ्यांनी आणि त्या पालकांनी पण काळजी घ्यायला पाहिजे की आपला विद्यार्थी हा अगदी पहिल्या दिवसापासून, पहिल्या लेक्चरपासून कॉलेज अटेंड करतोय, कारण आपण अ, मोठी अमाऊंट फीज म्हणून भरतोय. आपण जर भरत नसेल, काही ठिकाणी जर तुम्हाला फीसमध्ये कन्सेशन मिळतंय, तर ती फीस गव्हर्नमेंट भरतं कॉलेज, स्पेशली प्रायव्हेट कॉलेजसाठी. तर हे लक्षात ठेवायला पाहिजे आणि वाटचाल अ, करायला पाहिजे.